दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
भारतातील मंदिरं ही आपल्या देशाची ओळख आहे. 15,000 वर्षापूर्वी भारतामध्ये मंदिराची निर्मिती झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या काही मंदिरांचं नुकसान करण्यात आलं. मंदिरामुळं व्यक्तीच्या शरीरात शक्ती निर्माण होते. त्यामुळं मंदिराचं संरक्षण, संवर्धन आणि संगोपन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, असं प्रतिपादन मंदिर अभ्यासक इंद्रनील बंकापुरे यांनी व्यक्त केलं. वीरशैव व्हिजन बसव व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प मंदिरांच्या देशा या विषयावर गुंफताना ते बोलत होते. याप्रसंगी मंचावर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, श्री सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे, महावीर बँकेचे चेअरमन दीपक मुनोत, कांचन फाउंडेशनचे अध्यक्ष सुदीप चाकोते, उद्योजक पंडित जळकोटे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार आदींची उपस्थिती होती. यावेळी जगातील सर्वात मोठं हिंदू मंदिर कंबोडिया या देशात 1.5 किलोमीटर बाय 1.5 किलोमीटर क्षेत्रात हम्पी येथील विठ्ठल मंदिर, गुजरात येथील 11व्या शतकातील राणी की वाव येथे 12 वर्ष उत्खनन केल्यानंतर 7 मजली विष्णू मंदिर सापडलं. मध्य प्रदेश येथील भीमबेटका येथील अनेक गुहा, कोल्हापूर येथील 1500 वर्षापूर्वींचं महालक्ष्मी मंदिर, तेथील चमत्कार सूर्याची किरणं देवीच्या मूर्तीवर पडतात, अशा देशातील आणि परदेशातील 50 मंदिरांची माहिती बंकापुरे यांनी दिली.
ही तुम्ही आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जातो, देवाकडे काहीतरी मागतो, परत येतो आणि ही प्रोसेस अशीच अखंड चालू असते. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कधी विचार केलाय का हो की असं का होतं की ज्या वेळेला आपण गर्भगृहात जातो त्यावेळेला त्या देवाची मूर्ती बघण्याच्या ऐवजी आपले डोळे आपोआपच बंद होतात? असं काय घडतं की एक बाई जिचे वर्षभर पाय दुखत असतात ती त्या गिरनारच्या 1000 पायऱ्या चढून जाते. एक कुणीतरी बाबाजी ज्याला 2 वरती फॅन लावला तरी घाम फुटतो, त्याला थंडी वाजते, त्याला धडधडतं, तो माणूस हिमालयामध्ये अमरनाथाच्या दर्शनासाठी जातो. ज्या माणसाला धड 4 पावलं चालता येत नाही तो कित्येक किलोमीटर चालून त्या विठोबा माऊलीच्या यात्रेमध्ये चालत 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 त्या मंदिरापर्यंत पोचतो. नक्की काय घडतं, कुठून येते ही ताकद, कुठून येते ही मानसिक ताकद? आणि मग या सगळ्याचं उत्तर आपल्याला कळतं ते मध्ये श्रद्धा. आणि या श्रद्धेला समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोचवण्याचं काम आज बसवण्णांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या नावानं चालू झालेल्या व्याख्यानमालेमध्ये सलग 12 वर्ष 11 वर्ष चालू असलेल्या व्याख्यानमालेमध्ये आज हा विषय मांडायला मिळतोय हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो.
या मंदिरांची सगळी उभारणी होत असताना मला कायम प्रश्न पडतो की याची सुरुवात कुठून झाली, आपण नक्की व्यक्त व्हायला कधीपासून चालू झालो आणि मग आज आपण भारतातल्या खूप वेगवेगळ्या आणि भारताबाहेरच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे.
याप्रसंगी दशरथ वडतिले, बसवराज बिराजदार, अण्णासाहेब कोतली, राजशेखर बारोळे, संतोष मठपती, सोमेश्वर याबाजी, नागेश बडदाळ, शिवानंद सावळगी, राजेश नीला, मनोज पाटील, गौरीशंकर अतनुरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केलं. विजयकुमार बिराजदार यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समिती सचिव अविनाश हत्तरकी, अमित कलशेट्टी, सोमनाथ चौधरी, बसवराज जमखंडी, शिव कलशेट्टी, सिद्धेश्वर कोरे, संगमेश्वर स्वामी यांनी परिश्रम घेतले.
सोलापूर महापालिकेत आता जवळ 28 वर्ष झालं काम करतोय आणि बऱ्यापैकी वीरशैव विजनचं काम करत असताना राजशेखरांचा माझा नेहमी संपर्क येतो आणि ते काम करत असताना एवढ्या कळवळीनं हे आपल्या वीरशैव धर्मासाठी, या धर्मातील असलेल्या सर्व जाती पोटजातींच्या विविध कार्यक्रमासाठी ते नेहमी झटत असतात. त्यामुळे वीरशैव विजनच्या सर्व पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी या गेल्या 10 वर्षापासूनची जी त्यांनी नियोजित केलेला कार्यक्रम किंवा एक तप ते त्यांनी जे मनावर घेतलेलं आहे ते आजपर्यंत त्यांनी निभावलं आहे, पुढे निभावतील अशी मला खात्री आहे. त्यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मोठमोठे कार्यक्रम घेतले. कोरोनासारख्या व्याधीच्या कार्यकाळात अत्यंत चांगल्या पद्धतीचं गरजूंना मदत केली. त्याचबरोबर व्याख्यानमालेच्या माध्यमातून तो आपल्या शहरवासियांना, वीरशैव बांधवांना या व्याख्यानमालेचं महत्त्व काय आहे, व्याख्यानमालेतून जे काही आपल्याला व्याख्याते आपल्याला जे ज्ञान देतात त्या ज्ञानातून आपल्या संपूर्ण जीवनाचा उद्धार त्यामधून होत असतो. त्यामुळं वीरशैव विजनचं कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.